हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मी इकडे सकाळी सकाळी उठले होते, म्हणजे पहाटे मम्मी मी. तर आम्हाला आहे ना शूटसाठी जायचं होतं नाशिकला, त्याच्यामुळे तर आहे ना शूट लवकर करायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही लवकर आवरलं होतं. तर मी ना आता मेकअप करत होते माझा, तर सिम्पलच मेकअप करायचा होता. आधी मी साडी घालून घेतली. माझं आहे ना आता आवरलं आहे, आता निघायचं आहे आम्हाला. सव्वा सहा वाजले आता. तर आहे ना आता नाशिकला जायचं आहे आम्हाला, त्याच्यामुळे ना आणि झोप पण नाही झाली, त्याच्यामुळे डोळे असे लाल झाले. आता मी तिथं गेल्यावर तिथं गेल्यावर तिचे ना हार बांगड्या ते घालन. तर चला, आता नाशिकमध्ये आलो आहे आणि आमच्या पाहुण्यांच्या इथं चाललो आहे. आत्या राहते इथं, तर त्यांच्याकडं पण आमच्या गाडीचं चाक आहे ना डायरेक्ट म्हणजे हवा गेली पूर्ण त्याची.
हवाच गेली.
तर आता दादून ते इथं दुकान बघायला गेले, काय जवळ जवळ आलो ना असं झालं.
हा ना. पाऊस पण चालू झाला आता जास्त बर का. पाऊस चालू आहे दीदी बाहेर. काय?
गाडी पण डायरेक्ट तिरकी.
तू त्या बाजूने बस, तू त्या बाजूने म्हणे.
इकडे ना आता आम्ही आलो होतो नाशिकला, म्हणजे लोकेशनवरती. तर तिथेच गार्डन होतं, तिथे आम्हाला शूट करायचं होता आणि लोकेशन पण छान होतं. सगळ्यात आधी आम्ही चहा घेतला.
जास्त. नाहीतर मग मी रेट्रो लुक करायचो आणि ॲडव्हान्स टेक्निक आहे ती वापरून एडिट करायचो, त्याला रेट्रो लुक देणं येणार आहे का? नाही. तर त्याला एकाच वेळेला हे लोकेशन भेटतं, याच्या मागे वेगळा सेट आहे, त्याच्या मागे वेगळा सेट आहे, परत तिकडे वेगळा सेट आहे, खाली वेगळा सेट आहे, पलीकडे वेगळा सेट आहे. पाच लोकेशन वन टाइम भेटून जातात.
मला आहे ना नाशिकला फोटोशूटसाठी ना परशु दादांनी बोलवलेलं होतं. तर त्यांची I D पण इंस्टाग्रामला परशु कोटमे फोटोग्राफर म्हणून, तर तुम्ही नक्की बघा, फॉलो करा. तर इकडे सगळे त्यांचे स्टुडंट होते, म्हणजे त्यांना डेमो द्यायचं होतं फोटो फोटोशूटचा. तर त्यांनी मग मला मॉडेल म्हणून बोलवलं होतं आणि खूप छान टीम होती सगळी. तर त्यांनी खूप मस्त फोटोशूट केला माझा. आणि पाऊस पण इतका चालू होता ना मध्ये मध्ये, तर ना आम्ही थोडा वेळ किती वेळ थांबूनच राहिलो होतो. मग त्याच्यानंतर ना आम्ही फोटोशूटला सुरुवात केली होती. तर त्यांना स्टुडंटला आहे ना सगळं व्यवस्थित डेमो द्यायचा होता, ते त्यांनी ना स्टुडंटला सगळी व्यवस्थित माहिती दिली. मग त्यांनी ना मस्त माझा फोटोशूट पण केला.
तुम्ही व्हाईट बॅलन्स आहे, आपण कसं ॲडजस्ट करतो हे पण दाखवणार आहे, बरोबर?
आता एका कॅमेऱ्यावरती मी तुम्हाला पहिले प्रॅक्टिकल.
त्याच्यानंतर आहे ना आम्ही नाश्ता केला, त्यांनी मस्त सँडविच पण मागवले होते. तर पाऊस आहे ना खूप जास्त चालू होता, त्याच्यामुळे ना आम्ही थोडा वेळ टाईमपास केला तिथेच. आणि मग नंतर आहे ना आम्ही दुसरीकडे आलो होतो शूटसाठी. तर तिथे पण आहे ना खूप छान नदी ते होतं, तर आम्ही तिथे फोटोशूट केला. पाऊस काही थांबतच नव्हता, त्याच्यामुळे ना आम्ही फोटोशूट करून घेतला, रील्स पण काढल्या. तर तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला भेटतील. त्याच्यानंतर आहे ना आम्ही निकिता ताईंच्या घरी गेलो होतो. तर त्या माझ्या मॉडेल पण इथून बघितलंच असेल आधीच्या व्हिडिओमध्ये. तर त्या पण फोटोग्राफीचा क्लास करताय. तर आहे ना मग त्यांच्या पाहुण्यांच्या घरी आलो होतो आम्ही, कारण मला आहे ना दुसरा लुक करायचा होता त्याच्यामुळे. तर त्यांनी मस्त चहा पण आणला होता आणि पाऊस चालू होता त्याच्यामुळे आम्ही मग चहा पण घेतला. तर आम्हाला हा लुक करून आवरून आहे ना लोकेशनवरती परत जायचं होतं. तर पटकन आम्ही आवरून घेतलं आमचं. त्याच्यानंतर आम्ही लगेच लोकेशनवरती पण आलो होतो. तर तुम्ही इंस्टाग्रामला नक्की बघा अपेक्षा गमे I D, तर आहे ना तुम्हाला सगळे रील्स फोटो वगैरे बघायला भेटतील. तर खूप मस्त फोटोशूट केला आहे माझा. तर मला खूप जास्त माझे फोटो आवडले, त्यांनी फोटो काढले ते.
मुलीची आई कधीच फ्रेम मध्ये येत नाही, पण आजचे दिवस मुलीच्या आईला आपल्याला फ्रेम मध्ये घ्यायचंय, त्याच्यामुळे त्यांना थोडा मानपान देऊन पुढे बोलवणार आहे आपण. हो, अजिबात नाही, जमत नाही.
अजिबात नाही,
इकडे पुढं पुढे या.
अजिबात नाही,
तिचं मेन सपोर्ट सिस्टीम पण हायलाइट झालं पाहिजे आज आमच्यासाठी.
नाही.
उतरा पटकन खाली.
आणि त्या दादांनी ना मम्मीला पण आहे ना म्हणजे व्हिडिओ समोर यायला लावलं होतं. तर सगळे म्हणे की कोण व्हिडिओ काढतं तेच समजत नाही, मेन म्हणजे मम्मीच दिसत नाही. तर ते बोलले की ना आता तुम्ही यायचं व्हिडिओ समोर, तर मी ब्लॉग शूट करतो. तर त्यांनी मग ब्लॉग शूट केला आणि त्यांना म्हणजे सगळ्यांनाच असं भारी वाटलं की मम्मी किती सपोर्ट करते असं. तर मग त्याच्यामुळं त्यांनी ना ब्लॉग घेतला. आणि प्रत्येक ठिकाणी मम्मीसोबत असते माझ्या, तर ते पण त्यांना ना खूप जास्त भारी वाटलं सगळ्यांनाच.
Three two one go.
त्याच्यानंतर ना आम्ही हॉटेलला पण आलो होतो, ते आम्हाला हॉटेलला घेऊन गेले होते. तर आमचा दोन लुकवरती फोटोशूट झाला होता. मग आम्ही हॉटेलला गेलो. तर पाऊस पण आहे ना आता थोडासा कमी झाला होता. तर त्याच्यानंतर आम्ही जेवण केलं. मग आम्हाला परत आहे ना अजून एक लुक करायचा होता. आम्ही जेवण वगैरे केलं आणि तिथे ना आम्हाला चेंजिंगसाठी जागा पण भेटली होती. तर मी ना मग तिथे साडी घातली आणि गाडीमध्ये ना मी माझं मेकअप करत होते, कारण आहे ना भरपूर टाईम झाला होता, आम्हाला घरी पण जायचं होतं आणि शूट पण आहे ना करायचं होता. तर एक लुक राहिला होता माझा, म्हणजे दोन तीन लुक करायचे होते मला, पण आहे ना पावसामुळे ना माझे तीनच लुक झाले. तर नंतर परत आम्ही फोटोशूट करू परत. आणि तुम्हाला कोणाला जर फोटोग्राफीचे क्लास करायचे असेल तर ते क्लासेस पण घेता. तर इंस्टाग्रामला तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर मी I D सांगितली, परशु कोटमे फोटोग्राफर म्हणून I D त्यांची. तर तुम्ही फोटोशूटसाठी पण कॉन्टॅक्ट करू शकता. परत रील्स वगैरे एकदम भारी काढतात ते. तर क्लासेससाठी तर तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा.
आता असा पकड, क्रॉस असा घे. मग इकडे.
आता आहे ना आमचा शूट आहे ना कंप्लीट झाला होता. तर आम्हाला घरी जायचं होतं. आता मम्मी ना पेरू घेत होती आणि आम्हाला ना घरी जाता जाता अंधारच पडला, म्हणजे निघता निघता तिथून. आता आहे ना नऊ वाजले आणि आम्ही ना आत्ताच घरी आलो आहे. तर आम्हाला नऊ वाजले घरी येता येता. तर आता आहे ना लगेच घरी आल्याला काम चालू झालं. मम्मी ना भांडे घासते. मी तोंडात पाय धुतले, फ्रेश झाले, मेकअप होता तो मेकअप रिमूव्ह केला. तर आता आहे ना झोपायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, व्हिडिओ शेअर करा.